मागच्याच महिन्यातली गोष्ट, imtiaz jaleel यांच्या घरी एकाच दिवशी वेगवेगळ्या राजकीय बैठका रंगल्या. शिवसेनेचे नेते तथा संभाजीनगरचे नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुल सत्तार, राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी यांनी imtiaz jaleel यांच्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेतली. त्या भेटीचे वेगवेगळे अंदाज लावले गेले. लवकर तिसरी आघाडी स्थापित होणार असं वातावरण त्यावेळी निर्माण झालं होतं. या तिन्ही भेटीमागचं कारण अद्यापही समोर आलं नाहीच. मात्र त्यानंतर तिसऱ्या आघाडीबाबतच्या घडामोडी काही समोर आल्या नसल्या तरी छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणाची संपूर्ण गणितं बदलू शकतात अशी घडामोड घडायला इथं सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार imtiaz jaleel यांनी महाविकास आघाडीत सामील होण्याचे संकेत दिले आहे. किंबहुना महाविकास आघाडीसमोर त्यांनी जाहिरातरित्या प्रस्तावच मांडला आहे. असं झाल्यास संभाजीनगरची घडी विस्कटणार की बसणार? imtiaz jaleel यांचा प्रस्ताव महाविकास आघाडी मान्य करणार का? केल्यास या मागची कारणं काय असणार? महाविकास आघाडीत सामील होण्यामागचं imtiaz jaleel यांचा खरा डाव काय? या सर्व प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, विधानसभेची फिल्डिंग मजबूत करण्यासाठी सर्वच पक्षाची आतापासून धांदल उडाली आहे. कुणी वेगळे पक्ष शोधतंय, कुणी स्वतःचा पक्ष काढण्याच्या तयारीत आहे, तर कुणी बंडखोरी करण्यासाठीही सज्ज झालं आहे. याच पार्श्वभूमीवर असदुद्दीन ओवैसी यांचा पक्ष, ज्याचं महाराष्ट्रात imtiaz jaleel समर्थन करतात, तो आज विधानसभेसाठी भागीदारीच्या शोधात आहे. यासाठीच एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार imtiaz jaleel यांनी सोशल मीडियाद्वारे एक पोस्ट केली आहे. आज मी निवडणूक तुमच्यासोबत लढायला तयार आहे. तुम्ही जर मला तुमच्यासोबत नाही घेतलं आणि उद्या निवडणूक एकट्याने लढलो तर माझ्याकडे बोट दाखवू नका, तुमच्यामुळे आम्ही पडलो असं म्हणू नका, असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या पोस्टमधून त्यांनी सरळ सरळ महाविकास आघाडीला इशारा देत त्यांनी एमआयएमला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्यावं असा प्रस्तावच दिला आहे. किंबहुना त्यांच्या या पोस्टनंतर संपूर्ण महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या निर्णयाकडे डोळे लावून बसला आहे. आता imtiaz jaleel हे महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय इतका सहज तर नक्की घेणार नाही. विशेष म्हणजे या आधीही imtiaz jaleel यांनी महाविकास आघाडीला एमआयएमला सोबत घेण्याची ऑफर दिली होती. 2022ची ही गोष्ट आहे. भाजपला हरविण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज व्यक्त करत एमआयएमचे माजी खासदार imtiaz jaleel यांनी महाविकास आघाडीसोबत हात मिळवण्याची तयारी दर्शवली होती. मात्र हा प्रस्ताव त्यावेळी महाविकास आघाडीनं तेवढा मनावर घेतला नाही. त्यानंतर आता एमआयएमनं महाविकास आघाडीला हात मिळवणी करण्यासाठी असा अचानक प्रस्ताव देण्यामागं तीन महत्त्वाची कारणे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत तीन मोठ्या पक्षाची साथ एमआयएमला मिळू शकते. आता एमआयएम जरी महाविकास आघाडीसोबत गेली तर त्यांची युती कितपत टिकणार यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही, कारण एमआयएमचा इतिहास आणि विचारसरणी खूप वेगळी आहे.
त्यामुळं युती झाली तरी ती या विधानसभेपुरतीच म्हणजे सीट निवडून आणण्यापुरतीच असू शकते. म्हणजे विधानसभेत जास्त जागा निवडून याव्या हे त्यामागचं सर्वात मोठं कारण. किंबहुना लोकसभेत महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि विधानसभेचा त्यांच्याच बाजूने असणारा अंदाजही imtiaz jaleel यांचं मोठं आकर्षण आहे. म्हणजेच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर imtiaz jaleel यांची ही राजकीय खेळी असू शकते, यातून हे स्पष्ट होतं. सुरुवातीला महाराष्ट्राचा विचार केला तर विधानसभेत एमआयएमला मालेगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या बऱ्याच मुस्लिम बहुल मतदारसंघात जिथं मुस्लिम समाजाचं मतदान निर्णायक आहे अशा ठिकाणी यश मिळत आलेलं आहे. त्यामुळं नक्कीच एमआयएमचे निवडून येऊ शकणारे उमेदवार हे पुढच्या दृष्टीनं महाविकास आघाडीसाठी महत्त्वाचे ठरू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ जिथून या सर्व हालचाली घडत आहे तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ, जिथून imtiaz jaleel यांनी 2014ला मध्यमधून आमदारकी भूषवली तर 2019 मध्ये खासदारकी देखील भोगली. त्यामुळं नक्कीच छत्रपती संभाजीनगरच्या मतदारसंघात कुठल्याही परिस्थितीत यश मिळवणं imtiaz jaleel यांच्यासाठी गरजेचं आहे. imtiaz jaleel हे लोकसभेत निवडून येऊ शकले नाही तरी त्यांची ताकद मात्र अधोरेखित झाली. त्यात ते छत्रपती संभाजीनगरमध्ये या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहतात, जिथे सध्या प्रदीप जैस्वाल हे विद्यमान आमदार आहेत. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमदार प्रदीप जैस्वाल हे आपल्या मतदारसंघात चांगले सक्रिय झाले आहे. असं असलं तरी यंदा त्यांच्या समोर एक मोठं आव्हान असू शकतं, ते imtiaz jaleel यांचं. लोकसभेला त्यांचा पराभव झाला आणि इकडं प्रदीप जैस्वाल यांची धाकधूक वाढली, कारण 2014ला शिवसेना आणि भाजपनं वेगवेगळी निवडणूक लढवली आणि त्यात मुस्लिम मतदान हे एकहाती imtiaz jaleel यांच्या वाटेला गेलं आणि प्रदीप जैस्वाल यांचा पराभव झाला. त्यावेळी झालेली तिरंगी लढत हे त्यामागचं मोठं कारण होतं. यंदाही हीच परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण महाविकास आघाडीत ही जागा उबाठा गटाला सुटू शकते. असं झाल्यास imtiaz jaleel यांचा या मतदारसंघातून सहज विजय होऊ शकतो, असा कटास राजकीय विश्लेषकांनी मांडला आहे. पण आता imtiaz jaleel यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा विचार मांडला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या मागही छत्रपती संभाजीनगरमध्येच विस्कटलेलं गणित असल्याचं बोललं जात आहे. गणित सोपं आहे. महायुतीकडून इथं शिंदे गटाचे विद्यमान आमदार प्रदीप जैस्वाल यांनाच उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे. एमआयएम कडून imtiaz jaleel हेच इथून रिंगणात असतील हे अशी शक्यता वर्तवली जात आहे. यात मात्र महाविकास आघाडीतून कुठलाच चेहरा समोर आलेला नाही. महाविकास आघाडीत ही जागा उबाठा गटाला सुटणार हे निश्चित आहे, पण उबाठा गटाचा उमेदवाराचा शोध काही संपेना. परंतु अखेर उबाठा गटाला मध्यमध्ये उमेदवार मिळाला आहे आणि तोच उमेदवार इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तो चेहरा म्हणजे डॉक्टर शोएब हाशमी. डॉक्टर शोएब हाशमी हे संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध बालतज्ञ रोग व एशियन हॉस्पिटलचे संचालक आहेत. त्यांनी 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उबाठा गटात प्रवेश केला. तेव्हापासून ते उबाठा गटात कार्यरत आहे. चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारातही ते आपल्याला वेळोवेळी दिसून आले. आता डॉक्टर शोएब हाशमी यांचं नाव उबाठा गटाकडून समोर आलं असलं तरी अद्यापही त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला नाही.
मात्र त्यांच्या नावाच्या नुसत्या चर्चेनं संभाजीनगरमध्येच राजकीय वारं पलटायला लागलं आहे. आतापर्यंत दोन शिवसेनेच्या लढतीत imtiaz jaleel यांचा फायदा होईल असं बोललं जात होतं, मात्र आता चित्र पूर्ण बदलू शकतं. डॉक्टर शोएब हाशमी यांची या मतदारसंघातील एंट्री ही imtiaz jaleel यांच्यासाठी घातक आहे आणि शिंदे गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांच्यासाठी फायद्याची ठरू शकते. कारण मध्य मतदारसंघात मुस्लिम आणि हिंदू मतदान हे अर्ध्याला अर्ध आहे आणि इतर वेगळं, त्यामुळं नेहमीच याचा फायदा कोणाला होणार हे तिसरा उमेदवार ठरवत असतो. डॉक्टर शोएब हाशमी हे मुस्लिम नेते आहेत, त्यामुळं नक्कीच मुस्लिम समाजाचं जे एक गठ्ठा मतदान जलील यांना मिळणार होतं ते डॉक्टर शोएब हाशमी यांना imtiaz jaleel यांच्याच काही प्रमाणात विभागलं जाऊ शकतं. त्यामुळे नक्कीच जलील यांची या मतदारसंघात मोठी ताकद असली तरी देखील त्यांना याचा फटका बसू शकतो. त्यामुळं महाविकास आघाडीचा भाग होऊन जलील हे आपल्यासाठी दुसऱ्या मतदारसंघाच्या शोधात असल्याचं बोललं जात आहे. तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगर पूर्व हा मतदारसंघ महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकतो, कारण याआधीही इथून काँग्रेसच निवडणूक लढवत आली आहे. मात्र काँग्रेसला इथं यश मिळत नाही. या मतदारसंघात भाजपचे अतुल सावे हे विद्यमान आमदार आहेत. मात्र दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात एमआयएमची देखील मोठी ताकद आहे. गेल्या दोन निवडणुकांपासून या मतदारसंघात एमआयएम पक्षाचे डॉक्टर अब्दुल गफ्फर दुसऱ्या क्रमांकाचे निर्णायक मत घेत आले आहे. त्यात यंदाच्या लोकसभेत या मतदारसंघात imtiaz jaleel यांनी चांगलं मताधिक्य घेतलं होतं. त्यामुळे जर का एमआयएमचा महाविकास आघाडीत समावेश झाला तर imtiaz jaleel हे या मतदारसंघातून निवडणूक लढविताना आपल्याला दिसू शकतात. म्हणून खरं तर महाविकास आघाडीत सामील होणं ही सध्या तरी imtiaz jaleel यांची गरज होऊन बसली आहे. मात्र एमआयएमला महाविकास आघाडीत सामील करून घेणं हे ठाकरे गटाच्या विचारधारेच्या विरुद्ध आहे. आधीच शिवसेनेनं धर्मनिरपेक्ष विचारधारा असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी केल्यापासून विरोधकांकडून शिवसेनेच्या हिंदुत्ववादावर प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहेत. त्यात संभाजीनगरच्या इतिहासात बघितलं तर शिवसेना आणि एमआयएम यांच्यात टोकाचा संघर्ष बघायला मिळतो. अशा परिस्थितीत एमआयएम सोबत आघाडी करण्यासाठी शिवसेना तयार होईल का, हा प्रश्न उपस्थित होतो. आता हे सगळं होईल न होईल ही पुढची गोष्ट राहिली. मात्र यामुळं येत्या काळात छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात आणि पर्यायानं महाराष्ट्रात आपल्याला वेगळ्या धाटणीचं राजकारण बघायला मिळू शकतं. या सगळ्या घडामोडीच्या वेळोवेळी अपडेट आपण घेत राहणारच आहोत. मात्र महाविकास आघाडीमधील एमआयएमचा प्रवेश महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरणार का, याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.